आता मुंबईमध्ये तुम्ही बघू शकता, सगळे पत्रकार भाई बांधवांना माहिती आहे की बीजेपीच्या आमदारांनी मुंबईमध्ये कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये सहा गोली झाडले एक व्यक्तीवर आणि शिवसेनाचे नगरसेवकचे मर्डर झालेला आहे. हे बिहार नाही तो काय आहे? आणि बिहारपेक्षा घाणेरडा चालू आहे. जे लोकांनी 70-70 हजार कोटीचा घोटाळा केलेला आहे, त्यांना तुम्ही जेलमधून टाकत नाही आणि तुम्ही त्यांना अर्थमंत्रीपद देतात. कुठे चालले महाराष्ट्र आणि कुठे आहे आपण? आणि आज सगळ्यांच्या तुम्ही खाजगीकरण करतात, जिल्हा परिषद शाळाचं तुम्ही खाजगीकरण करतात. मी मुंबईमध्ये राहते, आझाद मैदानमध्ये 10-10 हजार रुपया जे पगार आहे सरकारी कर्मचाऱ्यांची, ते 5 वर्ष, कोणाची 6 वर्ष लोकांना भेटत नाही. कुठे चालले आपला महाराष्ट्र? बिहारपेक्षा घाणेरडापणा चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे आज स्वतःची जानची पर्वा न करता मी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरते आणि आज खूप महिलांचा साथ आहे, खूप लोकांचा साथ आहे. आणि बीडमध्ये मुंबईसारखी सिटी सोडून मी बीडमध्ये बसून आज 1.5 वर्ष झालेला आहे. 1.5 वर्ष झालेला बीड सारखी सिटीमध्ये मी राजकारण करत आहे.
EVM machine, ballot paper निवडणुका घेऊन.
सगळी जे तुम्ही बघू शकता, जे जितकी भी फॉरेन कंट्रीमध्ये जितकी भी एक अमेरिका, सगळी जर्मनी, सगळीकडे बॅलेट पेपरमधूनही मतदान होतात. तो आज जे सगळे लोकांना शंका आहे आणि माझ्या हस्बंडने पण निवडणूक लढवली होती 2019मध्ये. त्यावेळे पण जे 23 मई 2019चे जे लोकसभा निकाल आलेले होते, इतके मोठे निकाल आलेले होते आणि त्याचा तो काही काम झालेलं नाही बीजेपीच्या राज्यामध्ये. तरी पण इतके मोठे निकाल आले तो मी पण शॉक्ड झाली होती 23 मे 2019मध्ये लोकसभाच्या निवडणुकीमध्ये. तो मी माझे नवऱ्याला एकच सांगितलं होता की तुम्ही काय पण करा, एकदा प्रचार तुम्ही कमी करा, पण ते जे ईव्हीएम मशीनच्या तुम्ही काहीतरी उपचार करा तुम्ही, तरी तुम्ही तुमच्या काय होऊ शकता, नाही तो काय काय पण होणार नाही. तो त्या गोष्टी बघून माझे नवऱ्यानी फॉरेन कंट्रीमधून टेक्निशियन बोलावले होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे गोष्ट भेटली होती की जरी तुम्हाला ईव्हीएम हॅकिंग तो हॅक जामर लावा. जिकडे आपण ईव्हीएम मशीन ठेवतात, जिकडे आपण मशीन असतात जिकडे, तिकडे तुम्ही जरी तुम्ही जामर तुम्ही केले, जामर तुम्ही लावले आणि नेटवर्क डाऊन केले, तो हे जे हॅकिंग आहे ते आपण थांबवू शकता.